हाँ राम राम हो नागराज नगर में तो ने नमस्कार राम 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 हो हमारे साउजी पॉडकास्ट ने तुमने स्वागत है सुस्वागत नमस्कार हमारे एक प्रश्न हो क्या करा आजकल हमारे समाज कौन एक ये कलई सभी जगह अवेयरनेस मिले ಕದ್ರಿ ಪ್ರಶ್ನೆ ಕೌನ್ ಅವಸ ಅಮರ್ ಸಮಾಜದ ರಕ್ಷಣೆ ಸಭ್ಯ ಜನ ಕರ್ತವ್ಯ ಕಮ್ ಬೋಲ ಸೈ ಪರಿಪಾಲನೆ ಕರನ್ ಕೋ ಕೌನ್ ಜರ ಈಗ ಮುನ್ಸೂಚನಾ ದೇತ್ರ ಜರ ವಿಷಯ ದೇತ್ರ ಅಮ್ನೆ ಬಿ ಕೌ ಕರ್ನು ಕಾಯ್ ಕರ್ನು ಕರ್ತವ್ಯ ಕೌನ್ ಏಕ ಅವರ ಪ್ರಶ್ನ ತುಮಾರು ಪ್ರಶ್ನ ಅಲ್ಲ ಯೋಗ್ಯಸೆ ಅಥನ ದಿವಸ ಮದೇ ಸಮಾಜ ಕತ್ರ ಕಸಾನ್ ಚೋಡ್ಬಾ ಅಮರ್ ಕಾಮಸ್ ಅಮರ್ ಕಾಮಕ್ಕೆ ಹಾಕಿ ಹಮೇಕ್ ಹಾಕಿ समाज न काम पण करतास ते करतास असं कोणतरी उभरतो नाही आम्ही काय इन्व्हॉल्वमेंट हो न कंबली काही नाही कंबल ना पटला की लोक मातामा इकडे इकडे आईस परंतु आज समाज कायम भरती समाज हर एक व्यक्ती बी मध्ये भाग येत राह एक समाज कवानो असऊ सभी जण मिळत रे समाज कहो हो की तू सभ्यानं बी इन्व्हॉल्वमेंट हेम भरते एक समाज सदृढ होण थात न हात नंगो आम्ही सब्बीजन एकता ऐकन सब्बी समान एक मध्ये भागी होताने तात तातू आम समाज कधी बी सदृढवा साध्य नाही येऊ हणी हणी सेरी हळके एक घरती दर हजार गोरव का सौ गोरव असं कोटलातर गरव असं एक घरती अटलिस्ट एकटा एक समान मध्ये भाग भागवस एकत्र ते कार्यक्रम भी यशस्वी होस ते कार्यक्रम भी शोभे होस आणि वाला समाजला अमार समाज देखानो दृष्टिकोन वे एक वालू होस काय बघत एस एस के समाज कत्र लय शिस्तबद्ध समाज लय स्वाभिमान समाज आणि एक कधी भी कधी भी भीक ना मागे नो समाज अमार काय कत्र तटलू स्वाभिमान ते अमर काम का की अमर धंदो का अमर समाज का की येऊ अमर घराणो ही का की एटलू लय स्वा स्वावलंबी जीवन